माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांगोला तालुक्यातील माहीम येथे कासाळ ओढ्याच्या पात्रात पडून दोन शालेय विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू झाला. धुणे धुण्यासाठी महिला नातेवाईकांसमेत दोघेही ओढ्यावर गेले होते. ही घटना दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास घडली असून सध्या सर्वत्र घरगुती साफसफाईची मोहीम सुरू असताना अनेक जण अंथरूण पांघरून धुण्यासाठी ओढ्यांचा आधार घेतात. घरगुती कपडे धुण्यासाठी माहीम येथील गोरवे कुटुंबातील महिला कासाळ ओढ्यावर आल्या होत्या. त्यावेळी त्यांचा भाचा असलेला श्रीधर किरण ऐवळे ओढ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी जवळच उभा असलेला सोमनाथ ऐवळे या नववीतील विद्यार्थ्यांनीही पोहायला येत नसल्याचे पाण्यात उडी घेतली. मात्र घाबरलेल्या श्रीधरने सोमनाथने मिठी मारल्याने प्रत्यक्षदर्शांनी सांगितले. दोघे विद्यार्थी जेथे बुडाले तिथे सुमारे 15 फूट खोल कानी होते. त्यामुळे दोघेही ओढ्याच्या मध्यभागी प्रवाहात वाहून गेल्याची घटना घडली. दरम्यान ही माहिती तात्काळ सांगोला पोलिसांना तसेच महसूल विभागाला कळवण्यात आली. घटनास्थळी तात्काळ पोलीस निरीक्षक विनोद घुगे व इतर पोलीस कर्मचाऱ्यांसह मंडलाधिकारी, तलाठी व पोलीस पाटील, ग्रामविकास अधिकारी यांनी धाव घेतली. त्यानंतर पोलीस प्रशासनाने पंढरपूर येथील शोध पथकातील तरुणांना बोलवून घेतले असता त्या पथकातील तरुणांनी दोघाही विद्यार्थ्यांचे मृतदेह शोधून बाहेर काढले. त्याचा पंचनामा करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.